आज काळ, काम, वेग, मजूर इत्यादी बाबतीत जे गणित आहेत त्यातील हे गणित घेऊयात. हे पहा, ए ही व्यक्ती एक काम दहा दिवसात संपवते. जर ए ने दोन दिवस काम केले तर शिल्लक काम किती? ए नावाची एक व्यक्ती आहे, तर ती व्यक्ती एक काम किती दिवसात संपवते? दहा दिवसात. हे गणित बरेच मुलं काय करतात, डायरेक्ट सोडवण्याचा प्रयत्न करतात, शॉर्टकट करण्याचा प्रयत्न करतात आणि नंतर मग त्यांची कन्सेप्ट क्लिअर होत नाही. म्हणून हे गणित सविस्तर समजून घ्यायचं. ए ही व्यक्ती एक काम दहा दिवसात संपवते. जर ए ने दोन दिवस काम केले तर शिल्लक काम किती? ए ही व्यक्ती एक काम दहा दिवसात करते. यामध्ये दोनच कन्सेप्ट आहेत, काम आणि दिवस. लक्षात घ्या, काम आणि दिवस दोन गोष्टी आहेत, एक काम आणि दिवस, हे काम आणि दिवस. तर ए या व्यक्तीचं पाहता एक काम, काम किती आहे? एक. एक काम किती दिवसात संपवते ती? दहा दिवसात संपवते. एकदम सुटसुटीत पहा, सुटसुटीत गणित आहे. ए ही व्यक्ती एक काम दहा दिवसात संपवते, काम आणि दिवस, एक काम दहा दिवसात संपवते. जर ए ने दोन दिवस काम केले, ए ने किती दिवस काम केलं? दोन दिवस. मग दिवसाच्या रकान्यामध्ये दोन लिहायचे. हा, दोन दिवस काम केलं तर शिल्लक काम किती आलं? शिल्लक काम करण्या काढण्यापेक्षा त्यानं काम किती केलं हे काढूया अगोदर. काम किती केलं? येणं एक काम दहा दिवसात करतो तर दोन दिवसात किती काम करतो आणि नंतर मग शिल्लक काम काढता येईल. दोन दिवसात किती काम? हा, एक काम दहा दिवसात तर दोन दिवसात किती काम, मग शिल्लक काम नंतर काढायचं. काम अगोदर केलं किती हे महत्वाचं आहे. तिरपा गुणाकार करायचा सरळ सरळ. एक काम दहा दिवसात तर दोन दिवसात किती काम? पहा, दोन गुणिले एक, दोन गुणिले एक भागिले दहा बरोबर दोन छेद दहा. हे दोन छेद दहा काम काय केलं? येणं दोन दिवसात केलं. पहा, ए चे दोन दिवसातील काम दोन छेद दहा होय. आहे.
पहा, काम आणि दिवस, तर त्याचं ए छेद दोन दिवसातील काम म्हणजे दोन दिवसात त्यांना काम किती केलं? दोन छेद दहा काम केलं. बरोबर आहे? इथपर्यंत समजलं? आता यानंतर त्याचं शिल्लक काम काढायचं. तर काम किती होतं पहा, काम एक काम होतं, लक्षात घ्या. काम किती होतं? एक काम होतं. त्याच्यापैकी त्यानं काम केलं किती? दोन छेद दहा काम केलं. बरोबर आहे? वजा दोन छेद दहा. एक काम होतं आणि दोनशे दहा काम त्यानं केलं, तर शिल्लक काम आता इथे निघालं आपलं. बरोबर? दहा एक दहा, दहातून दोन गेले आठ, आठ आणि छेदस्थानी दहा दहा. बरोबर? एक काम होतं आणि वजा त्यानं काम केलेलं, केलेलं काम त्याच्यातून वजा केलं. एक काम होतं त्याच्यातून ज्यानं जेवढं काम केलं दोन दिवसामध्ये, दोन दिवसातलं काम दोनशे दहा आहे हे आपण काढलेलं आहे. मग एका कामातून दोनशे दहा वजा केले तर आठशे दहा काम शिल्लक राहतं. शिल्लक काम आठ छेद दहा. संपलं उत्तर.